ही दुनिया जोपर्यंत आहे तोपर्यंत या जगात अपराध आपल्याला पाहायलाच मिळणार आहेत. अपराध वेगवेगळ्या प्रकारचे, काही असे अपराध की जे अपराध खरं तर माणूस म्हणून आपण ऐकूही शकत नाही, परंतु हे सत्य आहे आणि हे सत्य स्वीकारून आपल्याला आपल्या जीवनाची वाटचाल चालायची आहे. आपल्या भारतात एक प्रथा अजूनही चालू आहे जी समाजाला घातक ठरत आहे आणि ती प्रथा म्हणजे हुंडा देण्याची प्रथा. या हुंडा देण्याच्या प्रथेमुळे आतापर्यंत अनेक मुलींचा बळी गेलेला आहे. आता आपण पाहिलं तर अनेक जे समाजसेवी लोक आहेत या विषयावरती आवाज उठवत असताना सुद्धा आत्ताही भारतामध्ये हुंड्याच्या अनेक गोष्टी घडत आहेत. आईवडिलांनी लाडत वाढवलेली आपली मुलगी, ज्या मुलीवरती आईवडील खूप प्रेम करतात आणि नंतर ती मुलगी लग्न करून तिच्या सासरी जाते. आईवडिलांची अपेक्षा असते की आपली ही जी लाडली आहे तिचं आयुष्य आनंदात जावं, तिला सगळ्या सुखसुविधा मिळाव्या आणि मग या गोष्टीमुळं आईवडील मुलीसाठी काहीही करायला तयार असतात. सासरच्या लोकांकडून केलेली जी मागणी आहे ती मागणी मग कितीही खर्चिक असली तरी आईवडील काहीतरी ॲडजस्ट करून ते पूर्ण करतात. जर श्रीमंत आईवडील असतील तेही आपल्या परीनं आपल्या मुलीच्या लग्नामध्ये खर्च करत असतात. एवढंच नाही तर आजही आपल्या देशामध्ये श्रीमंत लोकसुद्धा मुलीच्या सासरच्या लोकांना हे पैसे देत असतात. या गोष्टीला आता काही वेगळी नावं जरी देत असलात तरीसुद्धा हा जो प्रकार आहे या प्रकाराला आपण हुंडा म्हणतो आणि महाराष्ट्रामध्ये हुंड्याचे अनेक बळी आजपर्यंत गेलेले आहेत. माणसाला पैशाचा इतका हव्यास आहे की त्या हव्यासापोटी आज तो काहीही करायला तयार आहे आणि त्यातलाच एक प्रकार म्हणजे हुंडा देणं आणि हुंडा घेणं. आजची जी कहाणी आहे या कहाणीमध्ये एक श्रीमंत कुटुंब आहे आणि त्या श्रीमंत कुटुंबामधील ती जी मुलगी आहे या मुलीचं लग्न होतं, तेही एका श्रीमंत कुटुंबामध्ये. समोरची पार्टी ही श्रीमंत आहे, मुलीचे आईवडीलही श्रीमंत आहेत. पैशाची खूप मोठी उलाढाल या लग्नाच्या माध्यमातून होते. खरं तर इतका पैसा असताना या कुटुंबांना नाराज होण्याचं काही कुठलं कारण नसायला पाहिजे किंवा पैशाचा हव्यास ठेवण्याचं कुठलंही कारण नसायला पाहिजे. परंतु हे श्रीमंत कुटुंब इतकं लालची होतं की ते मुलीच्या घरच्यांकडनं अनेक पैशाची मागणी करतात आणि या त्रासाला कंटाळून शेवटी एक मुलगी चुकीचं पाऊल उचलते. नेमकं ही सगळी कहाणी काय आहे, ही सगळी स्टोरी काय आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची कहाणी नक्कीच तुमच्या काळजाचा ठाव घेणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी संदीप एनके पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही कहाणी आहे रिथानिया या मुलीची आणि ही कहाणी आहे तामिळनाडूमधील. या मुलीचं अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्रिपूरमधल्या कवीन कुमार याच्याशी लग्न होतं. साहजिकच दोन्ही कुटुंब श्रीमंत असल्यामुळं लग्न हे थाटामाटात होतं. मुलीच्या घरच्यांकडून मुलाला जवळजवळ शंभर कोटीपर्यंत हुंडा दिला जातो. या हुंड्यामध्ये मग महागडी कार, तीन ते चार किलो सोनं, अनेक महागड्या वस्तू अशा सगळ्या गोष्टीचा समावेश केला तर जवळजवळ शंभर कोटी रुपये हुंडा हा मुलीच्या घरच्यांकडनं मुलाला दिलेला असतो. मुलीच्या आईवडिलांची अपेक्षा एकच असते की आपली मुलगी सुखात असावी, आनंदात असावी. आणि ह्या अपेक्षेपोटी रिथानियाच्या आईवडिलांनी अनेक पैसे या लग्नामध्ये खर्च केलेले असतात. मग आता एवढा सगळा पैसा जर खर्च केलाय तर मग रिथानियाचं आयुष्य खरंच आनंदी झालंय का? तर नाही. लग्न होऊन काही दिवसच होतात आणि मग लग्न झाल्याच्या नंतर ही जी रिथानिया आहे या रिथानियाचे सासू सासरे घरातले लोक तिला टोमणे मारायला लागतात. या अमक्या लोकांनी या तमक्या लोकांनी आपापल्या लग्नामध्ये दोनशे दोनशे कोटी रुपये खर्च केले. अशा प्रकारच्या गोष्टी त्या मुलीच्या समोर बोलून या मुलीचं मन दुखवण्याचं काम हे तिच्या सासऱ्याचे कायम करत असतात. ती मुलगी नाराज होते, निराश होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा जो नवरा आहे कवीन कुमार हा सुद्धा तिची साथ देत नाही. कदाचित या मुलावरही आईवडिलांचे संस्कार झालेले असले पाहिजेत. आणि मग हा तिचा नवरा हाही तिला वारंवार टॉर्चर करत होता. पैशासाठी तिच्याकडं मागणी करत होता, तुझ्या आईवडिलांकडनं अजून सोनं घे, पैसे घे, अशा प्रकारची मागणी तो तिच्याकडं करत होता.
जी रिथानिया आहे या रिथानियानं अनेक स्वप्न रंगवली होती. लग्न झाल्यानंतर संसार कसा करायचा, आपल्या नवऱ्यासोबत कसे आनंदाने दिवस घालायचे, असे अनेक स्वप्न रिथानियाने पाहिली होती. परंतु रिथानियाचं लग्न ज्या ठे कुटुंबात झालं होतं हे कुटुंब पैशाच्या हव्यासापाठीमागं कुठलीही गोष्ट करायला तयार होतं आणि पैशाच्या हव्यासापोटीच रिथानियाचे जे सासरचे लोक आहेत तिच्याकडं पैशाची मागणी करत होते. आणि मग एक दिवस ही जी मुलगी आहे ही वैतागून तिच्या माहेरी जाते. लग्नाला साधारणतः दहा ते पंधरा दिवस झाले असतील आणि त्यानंतरच हा सगळा प्रकार सुरू होतो. तर मुलगी घरी आल्याच्या नंतर मुलीचे जे आईवडील आहेत ते मुलीला समजवतात की बाळा ॲडजस्ट कर आणि नवीन नवीन लग्न झालेलं आहे, अशा गोष्टी होत राहतील आणि त्याचमध्ये सुधारणा होईल, काहीतरी बदल होईल अशी आईवडिलांना अपेक्षा असते. त्यामुळे आईवडील या गोष्टीकडं जास्त बारकाईने पाहत नाहीत किंवा मुलगी नेमकं काय सांगते हे ऐकत नाहीत आणि मग मुलीला समजावून ते पुन्हा तिच्या सासरी नेऊन सोडतात. त्यानंतर दहा ते बारा दिवसानंतर पुन्हा त्या मुलीचं टॉर्चर सुरू होतं. सासरचे लोक तिचा पुन्हा छळ करायला लागतात आणि ती मुलगी तिचं दुःख कोणाला सांगावा या विवशनेत ती आता होती. आईवडिलांना नेमकं कुठल्या भाषेत समजावून सांगायचं की ज्यामुळे आईवडिलांना तिच्या मनातलं दुःख समजल असा प्रश्न तिच्या मनामध्ये येत होता. वेगवेगळ्या प्रकारे ती तिच्या आईवडिलांना सांगत होती की तिला किती त्रास होतोय, तिला मारहाण केली जाते, तिला मानसिक टॉर्चर केलं जाते. परंतु ह्या गोष्टी सगळ्या आईवडिलांना सांगायच्या कशा प्रश्नामध्ये ती अडकली होती. तिलाही वाटायचं की आपल्या आईवडिलांना दुःख द्यायचं कशाला आणि आईवडिलांनाही वाटायचं की मुलीने ॲडजस्ट करावा, काही दिवसानंतर सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील असं आईवडिलांना वाटायचं. ही दुसरी वेळ होती की रिथानिया तिच्या माहेरी आलेली आहे आणि मग आईवडील पुन्हा तिला एकदा समजावतात आणि तिला तिच्या सासरी नेऊन सोडतात. आता लग्नाला कुठं एखादा महिना झालेला असतो, परंतु तिची सासरचे जी लोक आहेत हा तिचा छळ काही थांबवत नाहीत. आणि मग ही तिसरी वेळ असते की रिथानिया पुन्हा तिच्या माहेरी जाते वैतागून तिच्या सासरच्या त्रासाला. परंतु ह्या वेळेस तिच्या मनामध्ये मात्र काहीतरी वेगळ्याच गोष्टी असतात.
या त्रासाला कंटाळून तिच्या मनामध्ये अनेक वेगवेगळे विचार येत असतात आणि परिस्थिती अशी झालेली असते की ती कुठल्याही क्षणी चुकीचं पाऊल उचलू शकते. तिला खरं तर यावेळेस आधाराची गरज होती, तिला कोणीतरी मायेनं जवळ घेण्याची गरज होती, परंतु तिचे आईवडील तिला समजू शकत नाहीत. ज्यावेळेस तिसऱ्या वेळेस रिथानिया तिच्या आईवडिलांकडे येते त्यावेळेस आईवडील थोडीशी ॲक्शन घेतात. तिची जी सासू असते त्या सासूला फोनवर बोलतात की जर तुम्ही आमच्या मुलीला असं वारंवार त्रास देत असाल तर आम्ही मुलीला पाठवणार नाहीत. ही जी रिथानियाची सासू असते ही खूप नाटकी असते. ती रिथानियाच्या आईवडिलांची माफी मागते, चुकलं माझं, इथून पुढं असं होणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन ती तिच्या आईवडिलांना देते. आणि मग हे आश्वासन मिळाल्यानंतर रिथानियाच्या आईवडिलांना हे वाटतं की इथून पुढं असं काही होणार नाही आणि मग ते आपल्या मुलीला पुन्हा एकदा पाठवतात. एकतर रिथानिया जी आहे ही या सगळ्या प्रकाराला वैतागलेली होती. असं म्हणतात की हे जे हुंडा वगैरे जे प्रकार आहे हा प्रकार फक्त जे मध्यमवर्गीय लोक असतात त्यांच्यामध्येच होते, परंतु असं नाही. अशा कितीतरी प्रकरणं आहेत की आपल्यासमोर आपल्याला दिसतील की ज्या प्रकरणामध्ये अगदी श्रीमंत कुटुंब ज्यांच्याकडे लाखो करोडोनी संपत्ती आहे ते सुद्धा लोक या हुंड्याच्या प्रकारामध्ये अडकतात. या हुंड्याच्या हवेसापोटी ते आपल्या सुनेचा छळ करतात. अशा गोष्टी आपल्यासमोर आलेल्या आहेत. आपण अशा गोष्टी मीडियाच्या माध्यमातून आतापर्यंत ऐकल्या असतील आणि त्यातलाच हा एक प्रकार आहे. या सगळ्या त्रासाला, या सगळ्या गोष्टीला वैतागून ती आता तिचं जीवन संपवण्याचा निर्णय घेते. ती एकदा तिच्या आईवडिलांकडे जाते, आईवडिलांना भेटते आणि आईवडिलांना सांगते की एक जवळच एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊन मी जरा दर्शन करून येते. ती दर्शन करायला जाते, परंतु तिनं तिच्यासोबत एक विषाची बाटली आणलेली असते. ही जी मुलगी आहे ही तिच्या सासरच्या त्रासाला खरंच खूप कंटाळलेली असते, वैतागलेली असते. या प्रश्नाचं उत्तर काहीतरी मिळेल म्हणून ती आईवडिलांकडं वारंवार विनंती करते, परंतु आईवडील तिची ही गोष्ट समजून घेत नाहीत आणि तिची मनस्थिती आता अशी होती की तिला जीवन नकोसं झालंय. तारीख आहे अठ्ठावीस जून आणि या अठ्ठावीस जूनच्या दिवशी मंदिरातून दर्शन करून आल्याच्या नंतर ती मुलगी तिच्या कारमध्ये बसते, ती विष घेते आणि विष घेतल्याच्या नंतर त्या विषाचा असर आता व्हायला लागलाय असं ज्यावेळेस तिला समजायला लागतं त्यावेळेस ती तिच्या वडिलांना ती तिच्या वडिलांना काही ऑडिओ मेसेज पाठवते आणि त्या ऑडिओ मेसेजमध्ये ती तिची दुःख सांगते, शेवटची इच्छा सांगते. मी हरले, तुमची जशी इच्छा होती त्या इच्छेप्रमाणे मी वागू शकत नाही. तुमची इच्छा होती की मी माझ्या सासरी राहायला पाहिजे, ॲडजस्ट करायला पाहिजे, परंतु माझ्या मनाचं दुःख हे मी कुणाला सांगू? माझ्या मनामध्ये काय चाललंय, मला काय मानसिक छळ होतोय, माझा काय त्रास होतोय, हे मी अनेकदा तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्हाला त्या गोष्टी समजल्या नाहीत. यामध्ये मी तुम्हाला दोषी ठरवत नाही, कारण एक मुलगी म्हणून माझ्या बाबतीत तुम्ही कधीच चुकीचा विचार करणार नाहीत. परंतु आता या सगळ्या प्रकरणाला मी वैतागलेले आहे आणि आता मी देवाघरी जात आहे. अशा प्रकारचे ऑडिओ मेसेज ती तिच्या वडिलांना पाठवते. वडील ज्यावेळेस हे मेसेज पाहतात त्यावेळेस खूप उशीर झालेला असतो आणि मग ज्यावेळेस वडील त्या मुलीच्या गाडीपाशी जातात, आतमध्ये पाहतात, तर त्यावेळेस वडिलांना धक्का बसतो आणि वडील रडायला लागतात. ज्यावेळेस तिला दवाखान्यात नेलं जातं, डॉक्टर सांगतात की हिचा मृत्यू काही वेळेपूर्वीच झालेला आहे. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे, आजच्या कहाणीतून आपल्याला एक गोष्ट मात्र जाणीवपूर्वक समजून घ्यायला पाहिजे की आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. आज आपण मोठ्या मोठ्या विकासाच्या गप्पा मारतो. आज आपल्या हातामध्ये मोठे मोठे स्मार्टफोन आहेत, आयफोन आहेत, त्याचबरोबर अनेक अशा टेक्नॉलॉजीच्या गोष्टीचा फायदा आपण घेत आहोत. तरीसुद्धा आज आपल्या देशामध्ये हुंडाबळीसारखी जर घटना घडत असेल तर मात्र या गोष्टीवरती आपल्याला विचार करायला पाहिजे. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही कहाणी माणूस म्हणून जर एखादा व्यक्ती असेल त्या व्यक्तीच्या मनामध्ये अनेक प्रश्न सोडून जातो, परंतु त्याची उत्तरं त्याला काही सापडत नाहीत. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोत अशाच एका क्राईम स्टोरीमध्ये, अशाच एका घटनेमध्ये की ज्या घटनेतून आपल्याला काहीतरी शिकायला मिळेल. आपला हा प्रवास असाच चालू राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो.